तर महायुती पाठोपाठ वंचितकडूनही टीका करण्यात येते. पवार आणि उद्धव बैठकीला न येणं हे दुर्दैव असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. आरक्षणाच्या बैठकीवरून प्रकाश आंबेडकरांनी टोला लगावलाय.
इतर पक्ष जे होते त्यांनी असताना त्या ठिकाणी उपस्थित राहून आपली असणारी भूमिका त्या ठिकाणी मांडली. मांडत असताना मी एवढंच म्हणालो की गावागावामध्ये दोन तट पडलेले आहेत, एक मराठा समाजाचा तट पडला आहे आणि दुसरा ओबीसीचा तट पडलेला आहे. म्हटलं 1977 हे पुन्हा विजिट होऊ नये याची असणारी दक्षता आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतली पाहिजे.
आरक्षणाच्या बैठकीवरून प्रकाश आंबेडकरांनीही विरोधकांना टोला लगावलेला आहे. पवार आणि उद्धव बैठकीला न येणं हे दुर्दैव असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे.